नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आज सातारा जिल्ह्यामध्ये दौरा झाला आहे. यामध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील पिंपोडे बुद्रुक या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा जाहीर कार्यक्रम झाला. मात्र या कार्यक्रमाकडे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी पूर्णतः पाठ फिरवलेली आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीच्या नंतर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या भूमिकेकडे लक्ष लागून राहिलेले आहे. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असलेले श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आज मात्र पिंपोडे बुद्रुक येथील कार्यक्रमाला मात्र गैरहजर राहिले. ज्या वेळेस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दर साप्ताहिक बैठक आयोजित केलेली आहे, आपल्या पक्षाच्या सर्व आमदारांना दर मंगळवारी अजितदादा पवार आपल्या आमदारांची बैठक घेत असतात. मुंबई येथील आपल्या शासकीय निवासस्थानी बैठक असते. त्या सर्व बैठकांना श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे आवर्जून हाजरी लावत असतात. मात्र सातारा जिल्ह्यामध्ये आज फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील पिंपोडे बुद्रुक या ठिकाणी आज जाहीर कार्यक्रम झाला. या या कार्यक्रमाकडे मात्र श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी पूर्णतः पाठ फिरवली आहे. हा या कार्यक्रमाला फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील आमदार सचिन पाटील, त्याचबरोबर सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष बाळासाहेब सोळसकर, फलटण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष श्रीमंत स्वरूपराजे खर्डेकर यांच्यासह फलटण तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही कार्यकर्ते आहेत, यामध्ये डी के पवार असतील, रामभाऊ ढेकळे असतील, त्याचबरोबर फलटण तालुका महिला आघाडीचे अध्यक्ष प्रतिभाताई शिंदे असतील, हे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते पिंपोडे बुद्रुक या कार्य येथील कार्यक्रमाला उपस्थित होते. मात्र श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी या कार्यक्रमाकडे पूर्णतः पाठ फिरवली होती. आज आज ते या कार्यक्रमाला उपस्थित राहिले नाही नाहीत. यामुळे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती राहिलेले आणि विद्यमान विधान परिषदेचे आमदार असलेले श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या मनामध्ये नेमकं चाललंय काय हे काही समजायला कार्यकर्त्यांना या ठिकाणी समजू शकले नाहीये. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आता आगामी काळामध्ये त्यांची भूमिका काय आहे आणि नेमकं पिंपोडे बुद्रुक येथील कार्यक्रमाला का उपस्थित राहिले नाहीत याकडे लक्ष लागून राहिलेले आहे. त्यांची भूमिका काय होते याकडे Namaste Phaltan युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही लक्ष ठेवून आहेत. त्यांची भूमिका का स्पष्ट झाल्यानंतर आम्ही नेमकं पिंपोडे बुद्रुक येथील कार्यक्रमाला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर का उपस्थित राहिले नाहीत हेही आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आप इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.